जिल्हाधिकारी महोदयांनी विस्तृतपणे सर्व माहिती दिलेली आहे. इथं रेवती मॅडम आहेत, त्यांचंही मी जिल्ह्यामध्ये स्वागत करतो. पोलीस विभागाकडनं जी तयारी केलेली आहे त्या संदर्भात अगदी थोडक्यामध्ये मोजक्या याच्यामध्ये माहिती मी देतो. दिनांक 3 तारखेला आम्ही त्याची रिहर्सल, मतमोजणी जी आहे त्याच्या बंदोबस्ताची रिहर्सल आम्ही घेणार आहोत. आणि ह्या संपूर्ण बंदोबस्तासाठी 50 पोलीस अधिकारी, 356 पोलीस अंमलदार आम्ही नियुक्ती केलेले आहेत काउंटिंग स्टेशनवरती. आणि जसं जिल्हाधिकारी महोदयांनी सांगितलं की त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था त्या ठिकाणी दिलेली आहे. आतला जो स्तर आहे, इनरमोस्ट सर्कल, ते CAPFचा सुरक्षा तिथं असणार आहे. दुसरा जो स्तर आहे तो SRPFचा असणार आहे आणि तिसरा जो स्तर आहे तो जिल्हा पोलीस सांभाळणार आहे. त्याच्यामध्ये दोन तीन मुद्दे जे आहेत, ह्या ज्या वेगळ्या पक्षांचे उमेदवार आहेत त्यांना थांबण्याची व्यवस्था किंवा त्यांच्यासाठी पेंडालची व्यवस्था वेगळ्या ठिकाणी केलेली आहे, त्याची पण माहिती मी आपल्या सर्वांना देतो. इथं जे आपल्याकडे सिद्धिविनायक लॉन्ड्री आणि पॅराडाईज कंपनीसमोरील जो रस्ता आहे त्या ठिकाणी जे अपक्ष, बहुजन पार्टी, बहुजन मुक्ती पार्टी, वंचित बहुजन आघाडी, अपक्ष आणि इतर यांना ती जागा आम्ही दिलेली आहे. त्यानंतर जे रिजनल रेल्वे मॅनेजर यांचं कार्यालय आहे त्याच्यासमोरचा जो पॉईंट आहे त्या ठिकाणी बॅरिकेटिंग केलेलं आहे. तिथे एक आम्ही जागा आयडेंटिफाय केलेली आहे. तिथे BJP आणि त्यांच्या सर्व ज्या पार्टीज आहेत त्याच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसाठी ती जागा निश्चित केलेली आहे. आणि उबाठा गटासाठी आपण तो जो गेल्या वर्षी जो पॉईंट होता त्याच ठिकाणी आपण ठेवलेला आहे. कुठं करायची याच्याबद्दलची सुद्धा विस्तृत योजना तयार केली आहे. आपल्याला सुद्धा जे पार्किंग आम्ही दिलेलं आहे, आपल्याला सकाळी त्या दिवशी थोडंसं वॉकिंग करावं लागेल. 200-300 मीटर आपल्याला वॉकिंग करून जावं लागेल, वाहनं पार्क करून. तशा प्रकारची व्यवस्था आम्ही केलेली आहे. मतमोजणी झाल्यानंतर विजयी मिरवणूक काढण्याची प्रथा असते, परंतु राज्यभरामध्ये पोलीस विभाग फार व्यस्त असल्यामुळे बंदोबस्त देणं शक्य होणार नाही, म्हणून राज्यभरामध्येच कुठेही विजयी मिरवणुकांना परवानगी देण्याचं धोरण ठेवलेलं नाही. त्यामुळे आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा 4 तारखेला आम्ही विजयी मिरवणुकांना परवानगी देणार नाही आहोत. 5 तारखेला आणि त्यानंतर आम्ही मात्र आमच्या बंदोबस्ताची उपलब्धता, त्याचं सगळं नियोजन पाहून त्यानंतर आम्ही विजयी मिरवणुकांना परवानगी देणार. पूर्ण जिल्हाभरामध्ये आम्ही बंदोबस्त तैनात केलेला आहे. जिल्हाभरातले जे एंट्री पॉईंट्स आहेत त्या ठिकाणी नाकाबंदी, त्याचबरोबर वेगवेगळ्या ठिकाणी गस्त असणार आहे, काही ठिकाणी हॉटेल लॉजेस चेकिंग, ह्या सगळ्या उपाययोजना आम्ही त्या त्या दिवशी करणार आहोत. आणि मला खात्री आहे की या जो बंदोबस्त आहे तो अतिशय चोखपणे आणि व्यवस्थितपणे पार पाडला जाईल. Thank you.
Sir.